दुसरीकडे आगीच्या भक्ष्यस्थानी सापडून भस्मसात झालेले संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह आता नव्यानं उभारी घेत आहे. पहिल्या टप्प्यातील काम आता अंतिम टप्प्यात आलंय. दुसऱ्या टप्प्यातील काम वेगानं सुरू असून येत्या आठ ते दहा दिवसात तिसऱ्या टप्प्यातील कामाची वर्क ऑर्डर देण्याचं नियोजन आहे. तर चौथ्या टप्प्यातील कामाच्या निधीचा प्रस्ताव शासनाकडे सादर झालाय. पाचव्या टप्प्यातील काम सुद्धा प्रस्तावित आहे, पण कामाचे चार टप्पे पूर्ण झाल्यानंतर नाट्यगृह सुरू करण्यास फारशा अडचणी राहणार नाहीत. शासनाकडून जलद गतीनं निधी मिळाला तर चौथ्या टप्प्याचं काम पूर्ण होऊन पुढील वर्षभरात केशवराव भोसले नाट्यगृहाचा पडदा उघडण्याची शक्यता आहे.
दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूरचं पॅलेस थिएटर म्हणजेच संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लागली आणि अवघ्या दोन तासात नाट्यगृह भस्मसात झालं. त्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केशवराव भोसले नाट्यगृहाच्या नूतनीकरणासाठी पंचवीस कोटी रुपयांच्या निधीची घोषणा केली. अनेक मंत्र्यांनी, स्थानिक लोकप्रतिनिधींनी केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनरुभारणीसाठी प्रयत्न केले, तर कोल्हापूरच्या रंगकर्मींनी सातत्यानं नाट्यगृहासाठी पाठपुरावा केला. त्यामुळं गेल्या एक वर्षात केशवराव भोसले नाट्यगृह फिनिक्स पक्षाप्रमाणे खऱ्या अर्थानं राखेतून उभारी घेत आहे. नाट्यगृहाच्या उभारणीचे पाच टप्पे निश्चित करण्यात आले. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पहिल्या टप्प्यातील सात कोटी पस्तीस लाखांच्या कामाची वर्क ऑर्डर देण्यात आली. त्यामध्ये पडझड झालेल्या भिंतीचा भाग उतरवून घेणं, हेरिटेज लुक कायम ठेवून मजबूत भिंत उभारणं, नाट्यगृहाचं स्टेज आणि इमारतीवर नवीन छत घालणं, गर्डल बसवणं अशा कामांचा समावेश होता. लक्ष्मी इरिकॉम या कंपनीला पहिल्या टप्प्याचं काम मिळालं, पण पहिल्या टप्प्यातील कामाला विलंब झालाय. त्यामुळं पहिल्या टप्प्याच्या कामाला मुदतवाढ देण्यात आली. आता नाट्यगृहाच्या इमारतीच्या छताचं काम अंतिम टप्प्यात आलंय. दुसऱ्या टप्प्यातील कामासाठी तीन कोटी चोवीस लाख रुपये लागणार आहेत. त्यामध्ये मेकअप रूम, स्वतंत्र स्वच्छतागृह, नाट्यगृहाचं कार्यालय, कुस्ती मैदानाचं स्टेज आणि पहिल्या मजल्यावर व्ही I P दालन होणार आहे. व्ही के पाटील यांना हे काम मिळालं असून दुसऱ्या टप्प्यातील कामाला सुरुवात झाली आहे. तिसऱ्या टप्प्यातील अकरा कोटी सत्याहत्तर लाखांच्या कामाची वर्क ऑर्डर येत्या आठ दहा दिवसात गोदरेज कंपनीला दिली जाईल. या टप्प्यात नाट्यगृहातील विद्युतीकरण, वातानुकूलित यंत्रणा, अग्निशमन यंत्रणा, सीसीटीव्ही आणि अंतर्गत कामांचा समावेश आहे. चौथ्या टप्प्यातील कामासाठी नऊ कोटी वीस लाख रुपये खर्च येईल. त्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला असून मंजुरी मिळाल्यानंतर निविदा प्रक्रिया राबवली जाईल. पाचव्या टप्प्यात नाट्यगृहाच्या दक्षिण बाजूकडील कंपाऊंड लगत असलेली इमारत ताब्यात घेतली जाणार आहे. तिथले गाळे खाली करून दोन मजली भूमिगत पार्किंग, कला दालन, ब्लॅक बॉक्स तयार होणार आहे. त्यासाठी एकशे पन्नास आसन क्षमता असेल. तर पाचव्या टप्प्याची कामं सध्या केवळ प्रस्तावित आहेत.
केशवराव भोसले नाट्यगृहाची आसन क्षमता यापूर्वी सातशे चौदा होती. आता नूतनीकरणानंतर केशवरावची आसन क्षमता सातशे पन्नास होईल. तर पिराजीराव सरनाईक आणि अरुण सरनाईक यांचे पुतळे कलादालनाच्या नव्या इमारतीमध्ये बसवले जातील. नाट्यगृहाच्या शेजारच्या नव्या प्रस्तावित इमारतीवर सौर पॅनेल बसवली जाणार आहे. तर नाट्यगृहाच्या प्रवेशद्वारावर राजर्षी शाहू महाराज आणि संगीत सूर्य केशवराव भोसले यांचे पुतळे उभारले जातील. कलादालनाच्या नवीन इमारतीचं काम वगळता नाट्यगृहाच्या नूतनीकरणाचं काम येत्या आठ ते दहा महिन्यात पूर्ण होईल असा अंदाज आहे. दरम्यान उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी आज केशवराव भोसले नाट्यगृहाच्या नूतनीकरणाच्या कामाची पाहणी केली. हेरिटेज समिती आणि नाट्यक्षेत्रातील अनुभवी लोकांच्या सूचनांचा समावेश करून नाट्यगृहाची उभारणी करावी, मराठी चित्रपट दाखवण्यासाठी पांढरा पडदा आणि प्रोजेक्टरची व्यवस्था करावी, विद्यार्थ्यांना नाममात्र दरात मराठी चित्रपट दाखवावेत, मराठी भाषा, साहित्य, इतिहास आणि महाराष्ट्रीयन संस्कृती जपणारे उपक्रम राबवावेत अशा सूचना उदय सामंत यांनी केल्या.
आम्ही बाकीच्या नाट्यगृहांवर जसं सोलार हे रुफिंगवर केलेलं आहे तसं इथं करता येणार नाही. मला आत्ताच महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की कला दालन जे आहे तिथं सोलारची सिस्टीम उभारण्याचं काम सुरू ते करणार आहेत. मी त्याची कपॅसिटी वाढवायला सांगितलेली आहे. इथं शालेय विद्यार्थ्यांना चित्रपट देखील बघ बघता आलं पाहिजे, यासाठी आधुनिक पद्धतीनं पांढरा पडदा असेल, ज्याला आपण चित्रपटाचा पडदा म्हणतो, त्याच्यानंतर प्रोजेक्टर्स असतील, अशा देखील चांगल्या यंत्रणा ह्या इथं निर्माण कराव्यात अशा देखील सूचना मी केल्या आहेत. रंगकर्मी देखील माझ्यासोबत आहेत. मी देखील स्वतः अखिल भारतीय नाट्य परिषदेचा विश्वस्त असल्यामुळं आज सगळ्या रंगकर्मींच्या समवेत या पवित्र ठिकाणी मी भेट दिलेली आहे. मागच्या बाजूला जे मोठं रंगमंच आहे तो रंगमंच मोठमोठ्या कार्यक्रमांसाठी खुला राहिला पाहिजे, स्थानिकांसाठी खुला राहिला पाहिजे, अशी देखील यंत्रणा महानगरपालिकेनं तयार करावी अशा देखील मी सूचना दिलेल्या आहेत.
यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शहर अभियंता रमेश मस्कर, मिलिंद पाटील आणि व्यवस्थापक समीर म्हाबरी यांनी नाट्यगृहाच्या कामाची माहिती दिली. यावेळी मिलिंद आष्टेकर, आनंद कुलकर्णी, सुनील घोरपडे यांच्यासह रंगकर्मी उपस्थित होते.